संभाजीनगरमधून एक विवाहिता पुण्यामध्ये आली होती आणि त्या विवाहितेला मदत केल्याच्या नंतर तीन मुलींना अतिशय पोलिसांच्या अन्याय अत्याचाराला सामोरं जावं लागलं अशा प्रकारचा सध्या आरोप आहे. पुण्यामध्ये याबाबतची मोठी चर्चा घडून येते. याबाबत पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये पुरोगामी संघटना, डाव्या संघटना यांच्या वतीनं मोठं आंदोलन देखील करण्यात आलं. मात्र पुणे पोलिसांनी याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यास नकार दिला. सोबतच या प्रकरणामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची पोलिसांच्या विरोधात मागणी होती, मात्र तीसुद्धा मागणी पोलिसांनी नाकारलेली आहे. आणि अशातच आज या संबंधितचा त्या ज्या पीडित मुली होत्या तर त्यांना मारहाण झाल्याचा आरोप होता आणि त्याच्या रिगार्डिंगसुद्धा एक रिपोर्ट आलेला आहे, ज्या रिपोर्टमध्ये मारहाण झाली नसल्याचं दिसून येत आहे वैद्यकीय अहवालानुसार. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकच आता चर्चा आहे की आता या प्रकरणाचं नेमकं पुढे काय होणार. या सगळ्या पूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांवरती मात्र मोठ्या प्रमाणावरती टीका होत होती आणि या टीकेच्या माध्यमातून पोलिसांना लक्ष्य केलं जात होतं. कुठेतरी पोलिसांचं मनोबल खच्चीकरण होतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र या काळामध्ये पोलिसांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणारे तुषार दामगुडे आपल्यासोबत आहेत. तर आज जो रिपोर्ट आलेला आहे त्या रिपोर्टवरती आपण बोलूयात आणि एकंदरीत या प्रकरणाबाबत त्यांनी अतिशय ठामपणे पोलिसांच्या पाठीमागं उभे राहिले होते. पुणे पोलिसांना त्यांनी दोन निवेदनंसुद्धा दिलेले आहेत. त्या निवेदनाबाबत आणि एकंदरीत या प्रकरणाबाबतची त्यांची भूमिका आज आपण जाणून घेणार आहोत. सर, हे प्रकरण आता सगळ्यांना समजलेलं आहे. तुमच्यावरती देखील बरेच टीका होते या निमित्तानं पोलिसांच्या बाजूने उभं राहिल्यावर. एकंदरीत तुमची आता काय भूमिका आहे?
सर्वप्रथम मी Azad Marathi चॅनलचे आभार मानतो की त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. आणि मगाशी तुम्ही ज्या संघटनांची नावं घेत होते <laughs> मला थोडं हसू आलं ते ऐकून, कारण मी काल असं बघितलं की अंधश्रद्धा निर्मूलन समिती देखील पोलिसांच्या विरोधात गेली आहे. तर अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि हा विषय याचा काय सांगड घालायची याच्याशी तर मला अजून काही कळलं नाही. तर ते असं का करतायत, तर त्यांनी त्यांचं स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. दुसरं, आज त्या मुलींनी खाजगी रुग्णालयामध्ये आणि सरकारी रुग्णालय म्हणजे की ससून या दोन्ही इथं जेव्हा त्यांची तपासणी केली गेली तेव्हा मोठी तर सोडा हो, तर अगदी छोटी देखील इंजुरी झाल्याचं तिथं निष्पन्न अहवालामध्ये झालेलं नाही आहे. म्हणजे त्यांचं स्वतःचं जे म्हणणं आहे मारहाणीबाबतचं ते देखील खोटं ठरलेलं आहे. दुसरं, त्यांचं जो काही ॲलिगेशन आहे की आम्हाला जातीवाचक शिवीगाळ केली याच्याबद्दल देखील त्यांच्याकडे काही पुरावा नाही आहे. ज्या घरामध्ये त्या राहिला होत्या त्या घर मालकाचं देखील स्टेटमेंटवरती सही आहे. त्यामुळं या मुली फक्त पोलीस दलाचं खच्चीकरण करण्यासाठी हा पूर्ण प्रयत्न करतायत. आणि महाराष्ट्रामधले तुम्हाला दिसेल की एक पक्ष सातत्याने पोलिसांच्या विरोधात कोर्टामध्ये जा, त्यांचं निलंबन करा, त्यांची चौकशी करा, अशा पद्धतीने त्यांचं खच्चीकरण करण्याचं काम करत आहे. त्यासाठी ते काही गोष्टींचा वापर करत आहेत. माझी गृहमंत्र्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी या विषयाकडे गंभीरपणे लक्ष द्यावं.
परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांवर मोठ्या प्रमाणावरती टीका झालेली आहे. त्यांच्यावरती बरेच ऑब्जेक्शन घेतले गेले की जातीवाचक शिवीगाळ केली, मारहाण केली. आता वैद्यकीय अहवालामध्ये नाही आलं, मात्र ससूनच्या अगोदर पण काही प्रकरणांमध्ये जे रिपोर्ट्स आलेले आहेत त्याच्यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं आहे. त्यामुळं ह्या अहवालाकडे देखील प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं जात आहे.
26 जानेवारी 1950 रोजी आपण सगळ्यांनी मिळून हा देश कसा चालवायचा आहे हे आपण एकदा ठरवलं आहे. त्यानुसार इथले जे काही संस्था आहेत, मग ते न्यायालय असतील, पोलीस असतील, पत्रकारिता असेल, राजकीय पक्ष असतील, त्या अनुषंगाने ते चालणार आहे. आता याच्यामध्ये दोष नाही आहेत का? तर मला माहिती आहे 100%. मी अनेकदा याच विषयांवरती देखील निवेदन दिले, तक्रारी केलेल्या आहेत की या इन्स्टिट्यूट्समध्ये दोष आहेत, काही व्यक्ती असतात 100%. जसं आपल्याला काही भ्रष्ट पोलीस दाखवता येतील की जे की मुंबई बॉम्बस्फोटामध्ये काही पोलीस देखील पकडले होते, परंतु त्याच मुंबईमध्ये तुकाराम ओंबाळेंसारखे देखील पोलीस होऊन गेले की ज्यांचा आज आपण उपकृत आहोत. तर चार लोकांचं हे घेऊन आपण कुठेतरी उदाहरणं देऊ नये आणि पूर्ण पोलीस दलाला बदनाम करू नये असं मला या निमित्ताने वाटतं. आपण या संस्थांवरती जर विश्वास ठेवू शकत नसू तर मग आपण कुठल्या संस्थांवरती ठेवणार? आता या मुलींच्या विषयामध्ये बघा, मी म्हणतोय म्हणजे मी खोटारडा आहे, मीडिया गोदी मीडिया आहे, पोलीस तर खोटं बोलतायत, वैद्यकीय अधिकारी देखील ससूनचा रिपोर्ट देखील खोटा आहे, न्यायालय विकली गेलेली आहेत, पुढारी भ्रष्ट आहेत. मग सगळेच खोटे आहेत, फक्त तुम्ही खरे आहात. आणि मग तुमच्याकडं त्या खरेपणाला काहीतरी पाठबळ देण्यासाठी एक ओळीचा चिटोरा देखील नाही हो. अहो तुम्ही इतरांना, म्हणजे मी कायम संविधानिक मार्गाने गेलेलो आहे, मी तक्रारी केलेल्या आहेत, मी निवेदन दिले आहेत, मी पोलिसांकडे गेलेलो आहे, मी कुठल्या तरी खाजगी याच्यावर मारामारी नाही केलेली. तुम्ही आज मला मारण्याची धमकी गेले 2 दिवस सुरू आहे, मला माझ्या मुलांवर बलात्कार झाला पाहिजे, मला ठार केलं पाहिजे, पोलिसांना बंद खोलीमध्ये घेऊन मारलं पाहिजे, पोलिसांचं मॉब लिंचिंग केलं पाहिजे, अशा अशा गोष्टी करताय. आणि हे कोण करतंय? तर जे स्वतःला संविधानवादी म्हणवत आहेत. हां, म्हणजे आम्ही संविधान पाळायचं, आम्ही संविधानाची हत्या करतो असा आरोप करायचा आहे. आणि जे लोक हिंसक भाषा करतायत, पोलिसांविरुद्ध चिथावणी देत आहेत, ते स्वतःला संविधानवादी म्हणत आहेत. हा लाड आम्ही सहन करणार नाही.
आता पण या प्रकरणाच्या निमित्तानं पोलिसांच्या भूमिकेवर बरेच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. तुम्ही पोलिसांना 2 निवेदनं दिलेत, नक्की त्या निवेदनांमध्ये नेमकं कुठले विषय घेतले?
या ज्या तक्रारकर्ता मुली आहेत त्यांची पार्श्वभूमी संशयास्पद आहेत. याच्यामध्ये काही अर्बन नक्षलवाद्यांशी त्यांचे संबंध असल्याचं त्यांच्या स्वतःच्याच याच्यावरून ते स्पष्ट होतं. त्या संदर्भाने चौकशी झाली पाहिजे.
यांना फॉरेन फंडिंग असलेल्या NGOजकडून पैसे मिळत आहेत, त्याच्या जीवावरती ते बाकीच्या गोष्टी करतायत, त्याची चौकशी झाली पाहिजे. तिसरं म्हणजे याच्यामध्ये एक LGBTQ नावाचं त्यांनी ते आरोप केला होता त्या मुलींनी, त्या विषयाने देखील या मुलींची चौकशी झाली पाहिजे, कारण LGBTQ या चळवळीमध्ये अर्बन नक्षल घुसल्याचं ठामपणे दिसतं.
काय LGBTQचा काय संदर्भ आहे याच्यामध्ये? LGBTQ म्हणजे काय अनेकांना माहिती नाही, नेमकं काय कशा पद्धतीनं शिरकाव झालेला आहे?
आज जगामध्ये आणखीन म्हणजे अमेरिका असेल, फ्रान्स असेल, भारत असेल, इथं लोकशाही व्यवस्था आहे. त्या लोकशाही व्यवस्थेमध्ये तुम्हाला हे LGBTQ नावाचा प्रकार काही गेली वर्ष फोफावताना दिसतो. कुठल्याही जगातल्या इस्लामी 56 देश आहेत तिथं कुठं हा LGBTQ दिसत नाही, कारण सरळ सरळ प्रेषितांनी त्यांची हत्या करण्याचे आदेश दिलेले आहेत. LGBTQ हे पहिलं सांगतो, कारण अनेक प्रेक्षकांना माहिती असेल तर अनेकांना त्याची कल्पनाही नसेल. तर L म्हणजे ते लेस्बियन, म्हणजे ज्या महिलांमध्ये जे समलिंगी असतात, G म्हणजे गे, जे पुरुषांमधले समलिंगी आहेत, B म्हणजे बायसेक्शुअल, की जे दोघांशी देखील महिला आणि पुरुष दोघांशी सेक्शुअल संबंध ठेवतात. T म्हणजे ट्रान्सजेंडर, की ज्यांनी स्वतःचं लिंग परिवर्तन करून घेतलं. आणि क्वीर, क्यू म्हणजे क्वीर, की ज्यांना त्या दिवशी जे काही वाटतं की मी आज झाड आहे, मी कुत्रा आहे, मी मांजर आहे, त्या प्रकारचं ते आज जेंडर स्वतःचं आयडेंटिफाय करणार आणि त्याप्रमाणे ते वागणार, असे LGBTQ आहे. तर याच्यामध्ये मला असा संशय आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवरती या विषयांना प्रोत्साहन देण्याचे प्रयत्न सुरू होतं, कारण हा खूप खर्चिक विषय आहे. म्हणजे स्वतःचं लिंग बदल करून घेणं हा काही तसा सोपा नाही आहे, याला लाखो रुपये लागतात आणि ते दर महिना त्यानंतर खर्च करावे लागतात. त्याशिवाय याला एक लेफ्ट आयडिओलॉजीतून एक सामाजिक संस्था आपल्या ज्या आहेत, म्हणजे कुटुंब असेल, कुटुंब व्यवस्था आहे, आज ज्येष्ठांना आदर देणे, अशा अनेक गोष्टी उद्ध्वस्त करून टाकायच्या, अशा प्रकारचा देखील हा अजेंडा दिसतो. तर ज्या जनुकीय दोषांमुळे, आता याला दोष म्हणावं की नाही हा मला प्रश्नच आहे, की त्यामुळे जे नैसर्गिकपणे तृतीयपंथी आहेत ते आमचे बांधव आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला कुठलाही द्वेष नाही, आम्ही त्यांना आमच्या एका ताटामध्ये घेऊन बसू, कारण हा एक नैसर्गिकपणे अनेक वर्ष अनेक पिढ्या चालत आलेला प्रकार आहे. परंतु बाहेरून औषध, इंजेक्शन्स किंवा कुठले तरी ऑपरेशन्स करून स्वतःचं लिंग बदल करून घेणं हा मात्र एक अनैसर्गिक प्रकार आहे. आता संजय बांगर नावाचे जे आपले माजी क्रिकेटपटू आहेत त्यांच्या चिरंजीवांनी तो करून घेतला आणि आपल्याला दिसेल की ते इलॉन मस्क असेल, संजय बांगर असेल, किती त्या मातापित्यांना दुःख होतं आहे. ज्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, बाजीप्रभू देशपांडे आणि तानाजी मालुसरेंसारखे वीरपुरुष जिथं जन्माला घेतात, अनेक महिला आहेत, आमच्या अहिल्याबाई आहेत, आमच्या लक्ष्मीबाई आहेत, की जिथं या महिलांनी जन्म घेतला तिथं ही परदेशातून आलेली विकृती जी पैशांवर पोचलेली आहे ती थोपवणं योग्य नाही आहे असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये नक्षल अँगल आहे.
पण ह्या केसशी त्याचा तसा कसा संबंध जोडला जातो?
याच्यामध्ये त्या मुलींनी आरोप केला की पोलिसांनी आमचे चॅट्स वाचले आणि त्याच्यामध्ये आमच्यावरती असं असं आरोप केले. आता ते चॅट्स मी नाही वाचलेले, पण कदाचित जर तसं असेल तर यांचे एकूण हे बघून, यांचे संबंध बघून तर या त्या प्रकारच्या असण्याची देखील काही शक्यता मी काही नाकारत नाही, कारण मी कोणी कुणाचा जज नाही आहे. आता याच्यामध्ये पुण्यामध्ये एक प्राईड मार्च, त्याला ते जेव्हा ते मिरवणूक काढतात त्यांची, तेव्हा तुम्हाला दिसेल की त्यांनी पुण्यामध्ये पण फर्ग्युसन रोडला ते काढतात दरवर्षी. तर या वर्षीच्या त्या प्राईड मार्चमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे हे जे समलिंगी आणि जे काही आहेत लोक, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज यांच्या बॅनर्सचा वापर केला. तर मला सांगा की छत्रपती शिवाजी महाराज आणि हे समलिंगी जे काही आहेत, क्वीर आणि जे काही आहेत ट्रान्सजेंडर, यांचा नेमकं काय संबंध? म्हणजे कुठलीही व्यक्ती शिवाजी महाराजांना मानू शकते, त्याच्यात जर काहीच
मला तेच विचारायचं, काय हरकत आहे जर त्यांना शिवाजी महाराजांबद्दल अभिमान वाटत असेल, बाबासाहेबांबद्दल वाटत असेल, महात्मा फुलेंबद्दल वाटत असेल, त्यात ऑब्जेक्शन घेण्यासारखं काय?
नाही, 100% त्यांना वाटू शकतं, जगातल्या अगदी कुठल्याही व्यक्तीला वाटू शकतं, त्याच्याबद्दल कोणी आक्षेप घेऊ शकत नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि ते ते कार्यक्रम करतात, मी सामील होईल, काय अडचण नाही आहे. त्या अनुषंगाने काही एक सामाजिक उपक्रम करायचा आहे, मी सामील होईल, माझी मदत घ्या, मला काय अडचण नाही आहे. परंतु तुम्हाला असं दिसेल की काही गेल्या वर्षापासून सगळ्या प्रकारे एक समलिंगी संबंधांची एक लाट आमच्यावर विविध मार्गाने थोपवली जाते. म्हणजे आज कुठली वेबसिरीज घ्या उचलून तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की समलिंगी असलेलं एक तरी पात्र त्याच्यामध्ये टाकलं जातं आहे. चित्रपटांमध्ये तीच अवस्था आहे, मासिकांमध्ये, बातम्यांमध्ये. आता एक नुकतंच एक मी इंस्टाग्रामवरती एक पेज पाहिलं, त्याच्यामध्ये त्यांनी एक असा रिपोर्ट प्रस्तुत केला आहे की दर 5 पुरुषांमध्ये एक तरी पुरुष गे आहे. मला तर असं कुठला पुरुष, माझे हजारो, शंभर, शेकडो पुरुष ओळखीचे आहेत, आपण आत्ता तिघे 5 जण आहोत, तर याच्यामध्ये तर कुणी तसं आहे असं काही मला वाटत नाही. आणि हा रिपोर्ट कुणी बनवला, कधी बनवला, कुणाला विचारलं, कशासाठी बनवला, आणि हा हे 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 प्रेझेंट करून त्याची हेडलाईन बनवून ते नेमकं आमच्या मुलांवरती काय करू इच्छित आहेत. आता ही आमची पिढी समजा अजून 10-20 वर्षांनी आउटडेटेड होऊन जाईल, पण आमची जी नवीन पिढी येते, जसं मी म्हटलं की संजय बांगर यांचा मुलगा तरुण आहे, इलॉन मस्क आज अब्जोपतीचा मुलगा तरुण आहे, त्यांच्यावरती हे लादलं जातं आहे. तर हा प्रकार आपल्याला असं दिसतो की अमेरिकेमध्ये पहिलं त्यांनी काय आंदोलन केलं की आम्हाला कृपा करून कसलाही त्रास देऊ नका, मग ते मान्य झालं. मग आम्हाला किमान आमची आयडेंटिटी जाहीर करू द्या, ते मान्य झालं. मग आम्ही दोघं समलिंगी आहोत, आम्हाला एकत्र राहू द्या, ते मान्य झालं. मग आता आम्हाला ग्रुपने राहू द्या. आणि नंतर आता ते इतक्यापर्यंत गेलेलं आहे की तुम्ही तुमची मुलं सांभाळून ठेवा, आम्ही तुमच्या मुलांसाठी येत आहोत. आता इथपर्यंत ते गेलेलं आहे आणि तुम्हाला याच्या प्रतिक्रिया लाटा या भारतामध्ये काही वर्षात आलेल्या दिसतील.
पण सर, हा मुद्दा जो आहे तर तो तीन मुलींना पोलिसांनी मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ केली याचा आहे. आता तुम्ही ज्या पद्धतीनं जी मांडणी करताय ते खूपच वेगळी आणि बुद्धीला न पटणारी असं नाही वाटत तुम्हाला?
आता याच्यामध्ये बघण्याचा दृष्टिकोन थोडा आपल्याला वाचन आणि जास्त हे का मला ते आवड आहे असल्या कारणाने. आता समजा मी जसं म्हटलं की जसं की त्यांनी फर्ग्युसन रोडवरती जो मार्च काढला, आता कबीर कला मंचचं मी कायम नाव घेत असतो, त्या अनेक विषयांमध्ये त्या एक डाव्या जहाल विचारसरणीतनं आलेली ती संघटना आहे आणि तिचे नक्षलवाद्यांशी संबंध असल्याचं आणि त्याचे अनेक लोक आजही अटकेमध्ये आहेत. त्याच्यामधली एक सदस्य आहे रुपाली जाधव, ती बघा तुम्हाला त्या त्या मार्चमध्ये तुम्हाला दिसते. नास्तिक या याच्यामध्ये ते तुम्हाला दिसतात, पर्यावरणाच्या याच्यामध्ये तुम्हाला दिसतात. तर नास्तिक लोक वाईट आहेत का? तर नाही. पर्यावरणाचे लोक वाईट आहेत का? नाही. परंतु जसं सगळं पोलीस दल आपण असं ठामपणे नाही म्हणत ना, त्याच्यामध्ये काही लोक लाचखोर आहेत, त्यांच्यावर आपल्याला बोलावं लागेल ना. त्याचप्रमाणे या विषयात देखील बघावं लागेल की हे जे कोणी लोक आहेत त्यांना आमच्या शुभेच्छा आहेतच की तुमचं काम तुम्ही प्रामाणिकपणे पार पाडाच, पण त्याच्यामध्ये हे जे नासके आंबे येत आहेत हे हळूहळू तुमच्या ह्या सगळ्या कार्यक्रमांना, तुमच्या इन्स्टिट्यूटला ते कुठे घेऊन जातील? तर मी सांगतो, हे काही वर्षांनी येणार की हिंदूंनी आमच्यावर कसा अन्याय केला, मग की हे सरकार कसं नालायक आहे, मग ते आणखीन कुठं जाणार? तर ही व्यवस्था उलथून लावली पाहिजे. हे एका रात्रीमध्ये घडत नाही, तुम्हाला हळूहळू हळूहळू, जसं की आज अमेरिकेमध्ये जर बघितलं तर तुम्हाला याचे अनेक दुष्परिणाम दिसतात. अहो आपलं ऑलिम्पिकचं उदाहरण घ्या ना, सुप्रसिद्धच आहे की त्यामध्ये महिलांच्या गटामध्ये तो बॉक्सर जो आला तर तो दिसतोय, डोळ्यांना दिसतोय, चेकिंगही करायची गरज नाही. आणि त्यांनी ज्या प्रकारे त्या मुलींना ठोसे लावले, त्या मुली रडल्या, त्यांनी ते सोडून दिलं, हां, दात पडलं मुलींचे. आणि मग त्यांनी फक्त घोषित केलं नाही मी मुलगी आहे, मग आम्ही आमचे इथले पैलवान घेऊन येऊ आणि सांगू हे आज मुलगी आहे. अहो असं नसतं हो, तुम्हाला काहीतरी म्हणजे आपल्या मनाला येईन तसं वागणं हे काही हे नाही.
बरं, आता या निमित्तानं अनेक चर्चा झाल्या. आता कुठल्याही मुली ज्या अशा पद्धतीच्या अन्याय अत्याचाराला सामोरे जातात त्या अशा एवढ्या थराला का जातील सर? म्हणजे त्यांचे काय पोलिसांशी दुश्मनी नाही, काहीच नाही, मग ते पोलिसांना ह्या आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये का करतील? पोलिसांनी काहीच केलं नाही असं कसं? ज्यावरती जे आरोप करतायत, ज्या पीडित आहेत, तुम्ही त्यांनाच नक्षलवादी ठरवताय.
अजून त्या पीडित आहेत हे सिद्ध व्हायचं. दुसरं, नक्षलवादी ठरवलं नाही, मी यांच्या चौकशीची मागणी केलेली आहे की चौकशी व्हायला पाहिजे. उद्या जरी त्यांनी अर्ज केला आणि माझी चौकशी करावी तर काय हरकत आहे? मी काही कुठलं जर काही कृत्य करत नाही तर मला भीती वाटायचं काही कारण नाही आहे. दुसरं म्हणजे त्या पीडित आहेत म्हणजे त्याच फक्त म्हणतायत. आता ते अहवालात पण नाही आलं ना, कुठल्या CCTVमध्ये आलं, फक्त आपणच एक ठरवून टाकलं की त्या पीडित का, तर त्या मुली आहेत. म्हणजे आम्ही पुरुष म्हणून जन्म घेतला आहे देशामध्ये, किंवा आम्ही सरकारी खात्यामध्ये जर नोकरीला असेल म्हणजे आम्ही दोषी आहोत असं तुम्ही सिस्टीमने ठरवून टाकलं आहे. मग जर असं असेल तर मग न्यायालय आपण उद्ध्वस्त करून टाकू, इथल्या सगळ्या सामाजिक आणि राजकीय ज्या काही इन्स्टिट्यूशन आहेत ते उद्ध्वस्त करून टाकू. याच ठरवतील कोण दोषी आहे.
आणि कोण कुणाला काय न्याय दिला पाहिजे आणि कसं FIR दाखल केले पाहिजेत.
तर या निमित्तानं तुमच्यावरती देखील मोठी टीका होते. तुम्हाला सोशल मीडियावरती प्रश्न विचारला जातोय की तुमच्या घरातल्या जर का स्त्रियांच्या बाबत अशी काही घटना घडली असती तर तुषार दामगुडेंचा स्टँड हाच राहिला असता.
मुळामध्ये अशी घटना घडली तरच तो प्रश्न आहे. जिथं घटनाच घडली ना, तर आता समजा आमच्या घरातल्या महिलांबरोबर अशी काही घटना घडली नाही तर आरामामध्ये आपलं जे काही दैनंदिन जीवन आहे ते जगतायत, कारण त्यांचे काही कुठल्याही प्रकारचे गैरहेतू नाही आहेत. पोलीस आणि तत्सम जे काही सरकारी कर्मचारी आहे, मीडिया असेल, बॉलिवूड असेल, आणखीन अनेक क्षेत्र आहेत, आम्ही त्यांना आमचे शत्रू मानत नाहीत. जर त्याच्यामध्ये काही दोष असतील जे की आहेत ते आम्ही आमच्या प्रयत्नाने दूर करू. आम्ही कुठल्याही इन्स्टिट्यूशनला सरसकट टॅग लावणार नाही जोपर्यंत तिथली टक्केवारी ही एका विशिष्ट याच्या पुढे जात नाही. की बाबा आपण पूर्ण एखाद्या संस्थेला दोष द्यायचा, पूर्ण 70% लोक भ्रष्ट आहेत, मग आपण म्हणू बाबा आहे असं. मी म्हटलं ना की अहो 2.5 लाख कर्मचारी आहेत पुणे महाराष्ट्र पोलिसांचे, तुम्ही किती उदाहरणं देता? 5, 25, 50, 5,000, 10,000, आणि बाकीच्या 2,40,000 कर्मचाऱ्यांवरती तुम्ही अन्याय करताय. तुम्ही इतर वेळी तर खूप इमोशनल स्टेटस आणि हे लोक जे मला शिव्या देत आहेत की आमचे पोलीस बांधव रस्त्यावर उभे आहेत म्हणून आम्ही दिवाळी करतोय, अमकं करतोय, ढिमकं करतोय. मग तुम्हाला थोडं तरी मनाला प्रश्न पडला नाही का की याच पोलीस दलावरती मी असे आरोप करतोय? आज आमचे अनेक पोलीस कर्मचारी, मी का भांडतोय ते पण सांगतो की मी अनेक पोलीस कर्मचारी बघतो की ते त्यांच्या घरामध्ये 2 महिन्याच्या बाळाला घरी ठेवून जे नक्षलवादी असतील, दहशतवादी असतील त्यांच्या मागावर फिरतात हो. ते बाळ कसं आई आई करून रडत असताना आमच्या महिला पोलीस कर्मचारी तिथं हे असतात. अनेक आमच्या पोलीस बांधवांच्या मुलींची लग्न ठरवण्यासाठी देखील त्यांना वेळ मिळत नाही आहे आणि त्यामुळं अनेक कौटुंबिक समस्या निर्माण झालेल्या आहेत की ज्यांची नवीन नवीन लग्न झालेली आहेत ते त्यांच्या पत्नीकडे जाऊ शकत नाही आहेत. अशा अनेक समस्या आहेत आणि हे बघून माझ्यासारख्याला फार वेदना होतात जेव्हा त्यांच्यावरती असे काही आरोप केले जातात. मी माझे शत्रू कोण आहेत ते मी ठरवून घेतलेलं आहे की माझे शत्रू जिहादी आहेत, नक्षलवादी आहेत आणि सर्वप्रथम त्यांचा नाश झाल्यानंतर मग या पोलीस दलामध्ये जे काही दोष असतील ते मी दूर करण्याचं हे करेन.
मग तुमच्यावर आरोप होतोय की तुम्ही मुद्दा भरकटवताय, जे मेन मुद्दा आहे त्याच्यापासून तुम्ही दुसरीकडे नेत आहे. मी एक मुद्दा असा आहे की त्यांचे काय आरोप आहेत जे की पोलिसांनी त्यांना मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ केली, तुम्ही त्यांना नक्षलवादाकडे नेताय, तुम्ही त्यांना वेगवेगळ्या LGBTQचा मुद्दा उपस्थित करताय, असं करून तुम्ही मुद्दे भरकटवताय असं त्या एक आरोप आहे.
ही पहिली केस नाही बघत हो मी, अशा अनेक केस बघितल्या. उदाहरणार्थ कोरेगाव भीमाची केस, जेव्हा पोलीस दल त्या आरोपींच्या घरी पोचलं तेव्हा त्यांनी आमच्या महापुरुषांच्या मूर्ती फोडल्या, आमची पुस्तकं फाडली असे आरोप केले. पण पोलीस त्यावेळी सजग असल्यामुळे त्यांनी त्याचं पूर्ण फुटेज केलेलं, व्हिडिओ फुटेज आहे त्यांच्याकडं. आणि ह्या अशा ट्रेन असतात त्या, काय मुली आहेत म्हणजे ते काय सामान्य आहे असं काही नसतं, ट्रेन असतं त्या. आता या ज्या मुली आहेत, मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की ते जे काही आरोप करतात त्याच्या समर्थनार्थ त्यांच्याकडं एकही टक्का काही नाही आहे. आणि पुन्हा तिथंच येतं की फक्त आम्ही म्हणतोय म्हणून तुम्ही पोलिसांना अटक करा, आणि असं जर आपण <laughs> पोलिसांना कुणाच्याही म्हणण्यावरती अटक करत राहिलो तर आमच्या 2.5 लाख कर्मचारी हे कोर्ट कचेऱ्यांमध्येच अडकून पडतील.
ॲट्रॉसिटीचा एक मुद्दा आहे. ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत ज्यावेळेस आरोप होतोय तर त्यावेळेस किमान गुन्हा दाखल करावा असं सांगितलं. प्रकाश आंबेडकरांनी फोन केला, रोहित पवार होते त्या ठिकाणी, गुन्हा दाखल केला नाही.
इथल्या काही नेत्यांचा असा गैरसमज झाला बहुतेक की ते म्हणजे या देशाचे काही राजे वगैरे काही तत्सम काही असल्यासारखं. म्हणजे मी काही व्हिडिओ क्लिप्स बघितल्या, त्याच्यामध्ये IPS दर्जाच्या अधिकाऱ्यांची जी भाषा वापरली आहे त्यांच्यासोबत ती काय सहनीय नाही आहे आणि ती तुमच्या राजकीय पक्षांबद्दल सहानुभूती निर्माण करतील अशी ती नाही आहे. कारण आज लाखो पोलीस कर्मचारी ते बघतायत, तुम्ही त्यांना आरे तुरे करून आणि डायरेक्टली तुमच्या घरचे नोकर असल्याप्रमाणे त्यांच्याशी बोलायचं नाही आहे. कारण ते आमच्या या देशाचे नागरिक तर आहेतच, पण ते आमचे संरक्षक देखील आहेत. ही सगळ्या यांनी दक्षता घ्यावी, कारण असं जर कुठं कुणी धमकी देताना आढळलं मी माघार त्यांच्याही बाबत घेणार नाही. कारण या देशाच्या संविधानाने आणि इथल्या सगळ्या व्यवस्थेने आम्हाला देखील तो हक्क दिला. इथं कोणी राजा वगैरे नाही आहे. दुसरा प्रश्न तुमचा पुन्हा एकदा मला थोडं विचारलं.
हा, म्हणजे आता जे काही सगळं सुरू आहे तर काही पॉलिटिशियन्स होते, ॲट्रॉसिटीचा गुन्हाच दाखल करून घेतला.
हां, ॲट्रोसिटी. आता ॲट्रोसिटीबाबत असं आहे की DCP दर्जाचा अधिकारी ते दाखल करून घेऊ शकतो. तर मुलींनी तो जेव्हा तो प्रयत्न केला तेव्हा तिथल्या स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना ते की तुमच्या अहवालाचं आम्ही हे केलं आणि तसं काही प्रथमदर्शनी आढळत नाही आहे. आता पोलिसांनी तुम्हाला अहवाल दिला ना की नाही आढळत आहे, मध्ये तुम्ही काय करणार आहात त्याच्यावरती, तर तुम्हाला न्यायालयामध्ये जाण्याचा एक मार्ग तुमच्याकडे उपलब्ध असतो. आणि माझं खुलं आव्हान आहे की तुमच्याकडे जे काही असेल ते घेऊन तुम्ही न्यायालयाचे दरवाजे ठोठावा. कदाचित सोमनाथ सूर्यवंशीप्रमाणे कदाचित तुम्हाला तिथेही न्याय मिळून जाईल आणि मला त्याच्याबद्दल काही आक्षेप असणार नाही. मी काय लगेच न्यायालयाला काहीतरी मी शिवीगाळ करणे, मी काहीतरी त्या पूर्ण न्यायव्यवस्थेलाच बदनाम करणे, त्याच्याविरुद्ध चिथावणी देणे असं काही करणार नाही. तर त्यांनी त्यांच्याकडे जे काय आहेत ते घ्यावं. आणि सरकारी कर्मचाऱ्यांना काल ते डिटेल्समध्ये सांगितलं की तो जेव्हा सदहेतूने म्हणजे गुन्ह्याच्या तपासासाठी जेव्हा तो एखाद्या व्यक्तीकडे जातो तेव्हा त्याला ते कायद्याने संरक्षण प्राप्त होतं आणि तिथे तो ॲट्रॉसिटीचा वगैरे गुन्हा तुम्ही दाखल करू शकत नाही.
बरं, आता काय मागणी आहे तुमची पोलीस दलाकडे? कारण रिपोर्ट आज आलेला आहे, वैद्यकीय अहवाल, ज्याच्यामध्ये मारहाण झाली नसल्याचं सांगण्यात आलं. आता तुमची काय मागणी?
मी काल जे त्यांना मागण्या केल्या त्यामध्ये तर म्हटल्याप्रमाणे त्यांच्या पार्श्वभूमीची चौकशी झाली पाहिजे.
त्यांचे त्या शहरी नक्षलवाद्यांशी काय संबंध आहेत त्या अनुषंगाने. दुसरं, ती जी फॉरेन फंडिंग संस्था आहे ती नेमकी यांनाच का पैसे देते आणि त्या संस्थेला कुठून किती पैसे आले?
कोणती संघटना?
ती CORO India नावाची, कोरो इंडिया नावाची एक संघटना आहे, तिची देखील चौकशी.
कोणती हां.
अशा अनेक संस्था आहेत. त्यातल्या एका मुलीला त्यातली शिष्यवृत्ती देखील मिळालेली आहे. तर महाराष्ट्र शासनाने देखील कुठल्या अनुषंगाने आणि कुणाच्या शिफारसीवरती या शिष्यवृत्त्या वाटल्या की ज्या तुमच्या गव्हर्नमेंटच्याच विरोधात एक जन आंदोलन चिथावणीखोर, तर त्यांची देखील चौकशी झाली पाहिजे. तिसरं म्हणजे हे जे LGBTQ आणि आता ते प्लस पण झालेलं आहे, तर त्यामध्ये नेमकं हे जे कबीर कला मंचचे सदस्य आहेत ते नेमकं काय करतायत, ते त्यांचे काय मनसुबे आहेत, त्या अनुषंगाने आणखीन काही वर्षांनी त्यांनी काही वेगळं करण्याचं हे आहे का, ते तपासलं पाहिजे. आणि <coughs> आमचे जे महापुरुष यामध्ये वापरले जात आहेत तर त्यांना मानणारे सगळेच जे असतील, कोणी बाबासाहेबांना मानणारे आहे, कोणी शाहू फुले, सावित्रीबाई, आमचे शिवाजी महाराज यांना जे कोणी मानणारे आहेत त्यांनी यांना ते प्रश्न विचारले पाहिजेत की अहो यांचा आणि नेमकं या त्या मोर्चाचा, म्हणजे शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, बाबासाहेबांची जयंती आहे, आपण त्या आले तर काही आम्हाला अडचण नाहीच आहे, पण तो जो काही मोर्चा आहे त्याचा आणि त्याचा काय नेमका संबंध? म्हणजे शिवाजी महाराज बिचाऱ्यांना तर त्या काळामध्ये काही असे काही हे असण्याची देखील हे नाही आहे. तर त्या अनुषंगाने यांना प्रश्न विचारले पाहिजे, चौकशी केली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
तर हे होते तुषार दामगुडे. त्यांनी या सगळ्या कोथरूडचं जे मारहाण प्रकरण होतं, जातीवाचक शिवीगाळ केल्याचं जे प्रकरण होतं, त्यांनी अतिशय स्पष्ट भूमिका सांगितली. वैद्यकीय अहवालामध्ये असे कुठलंही मारहाण झाल्याचं दिसून आलेलं नाही आहे. सोबतच त्यांनी आता थेट त्या मुलींचीच चौकशी करा अशी मागणी केलेली आहे. पाहूया त्या प्रकरणात पुढं काय होतं.